शेतकरी संघटित शक्तीचा, शेतकरी संघटित शक्तीचा. पुणा नाशिक औद्योगिक महामार्ग रद्द, पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग रद्द, पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग महामार्ग रद्द. आज या ठिकाणी पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग क्रमांक अकरा आणि या महामार्गामध्ये बाधित होणारे आहे खेड तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, शिरूर तालुका असेल, या पाचही तालुक्यातील या ठिकाणी आलेले सर्व बाधित शेतकरी आणि बांधवांनो, आज या ठिकाणी आपणाला या ठिकाणी या आळेफाट्याच्या चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्याची वेळ का आली या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी जमलो आहोत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये अठ्ठा वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या राज्य सरकारने एक अधिसूचना काढली आणि त्या अधिसूचना काढून प्रकल्प सल्लागार म्हणून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची नेमणूक केली आणि आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग क्रमांक अकरा या संदर्भामध्ये त्याचं ज्याला आपण म्हणतो तीन सर्वे करण्यात आले आणि भूसंपादनाची पहिली नोटीस आपल्याला देण्यात आली. आणि म्हणून बांधवांनो, खऱ्या अर्थाने हा महामार्ग करत असताना कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात घेतलं नाही, शेतकऱ्याला विश्वास घेतला नाही. त्याचबरोबर पुणे नाशिक औद्योगिक द्रुतगती हा जो महामार्ग आहे या महामार्गामध्ये जवळजवळ सुमारे दीड हजार हेक्टर क्षेत्र त्यामध्ये बागायती क्षेत्र जात आहे आणि त्यामुळे या ठिकाणी असणारा सर्वसामान्य शेतकरी जो आहे, ज्याची जमीन अत्यल्प अल्पभूधारक शेतकरी असणारा अल्पभूधारक शेतकरी, त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे आणि उद्ध्वस्त झाल्याच्या नंतर सर्वसामान्याचं उपजीविकेचं साधन निघून जाणार आहे. म्हणून राज्य सरकारने घातलेला हा जो घाट आहे हा आम्ही कदापि सहन करणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये पुणा नाशिक औद्योगिक द्रुतगती महामार्ग जो राज्य सरकारने होऊ घातलेला आहे, पुणा नाशिक राष्ट्रीय महामार्ग अस्तित्वात असताना समांतर तोच म्हणजे आळाफाट्यापासून सहा किलोमीटर अंतरावरती राजुरी गाव आहे आणि त्या ठिकाणावरनं हा रस्ता नेला जातोय. आणि म्हणून अशा पद्धतीने एक रस्ता असताना दुसऱ्या रस्त्याची आवश्यकता नाही असे असताना देखील राज्य सरकार हा रस्ता होऊ घालत आहे. परंतु सरकारचा हा जो डाव आहे कदापि हा जनता, हा शेतकरी कदापि कदापि हे होऊ देणार नाही असं या निमित्ताने आपणा सर्वांना सांगतो. बांधवांनो, या राज्य सरकारने आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी जी अधिसूचना काढली आणि अधिसूचना काढत असताना एकोणीसशे पंचावन्नचा कलम तीन प्रमाणे हे भूसंपादन सक्तीच्या भूसंपादनाची नोटीस दिली आणि त्या निमित्ताने बांधवांना सर्वसामान्य शेतकरी हा उद्ध्वस्त होणार आहे, सर्वसामान्य शेतकरी रस्त्यावर येणार आहे. म्हणून आता शेतकऱ्यांना एकच केलं पाहिजे. या संदर्भामध्ये राज्य सरकारने कुठल्याही स्वरूपामध्ये ड्रोनद्वारे असू द्या, कुठल्याही स्वरूपाची मोजणी असू द्या, कदापि कुठल्याही संयुक्त मोजणी असेल कुठेही सही करू नका, प्रखरपणे विरोध करा. वेळ प्रसंग जर आपण जर उद्ध्वस्त होणार असेल तर वेळेला रक्त सांडलं तरी चालेल. जर तुम्हाला जर जमीन अधिग्रहण जर करायचं असेल तर पहिल्यांदा आमचा मुर्दा पडा, नंतर जमीन घ्या. बांधवांनो, या तालुक्यामध्ये जर आपण जर विचार जर केला तर जे एम आर टी प्रकल्प झाला या जुन्नर तालुक्यात. जे एम आर टी प्रकल्पामुळे या ठिकाणी कुठलाही एम I D C होत नाही, कुठलाही उपजीविकेचं दुसरं साधन नाही. या ठिकाणी शेती आणि शेतीवर असणारा दूध दुग्ध व्यवसाय याच्या पलीकडे शेतकऱ्याला दुसरा रोजगार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये या सरकारने आता जे काही नोटिफिकेशन काढलेलं आहे, नोटिफिकेशन काढलं ते आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी येणाऱ्या काळच्या ही जे नोटिफिकेशन काढ त्याचा कार्यकाळ जो होता तो होता एक वर्षाचा, तो कार्यकाळ संपलेला आहे. म्हणून या निमित्ताने राज्य सरकारला विनंती करत आहोत का सरकारने हे जे काही नोटिफिकेशन काढलेलं आहे याचा कार्यकाळ संपलेला आहे आणि या तमाम शेतकरी बांधवांची मागणी आहे का या ठिकाणी बागायती क्षेत्र वगळून जे अप्रगत जो भाग आहे, डोंगराळ भाग आहे, आमचा त्याला विरोध नाही, पण बागायती पट्ट्यातून हा जो रस्ता नेला जात आहे याला प्रखरपणे शेतकऱ्यांचा विरोध आहे. म्हणून हा रस्ता कुठल्याही परिस्थितीमध्ये रद्द झालाच पाहिजे, ही या पट्ट्यातील शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे. आणि बांधवांनो, जो आता या पट्ट्यामध्ये जे हा जो आता रस्ता होऊ घातलेला आहे या माध्यमातून जर पाहिलं तर हा वीस फुटावर उंचीवरनं हा रस्ता नेला जात आहे. एकशे दहा मीटर एकशे दहा मीटर रुंदीचा म्हणजे जवळजवळ तीनशे पासष्ट फूट. दहा लेनचा जर रस्ता म्हणला तर एका लेनला अकरा फूट लागतात. दहा लेनचा जर घेतला दहा लेनचा घेतला तर म्हणलं एकशे दहा फूट, परत नव्वद फूट पकडले दोनशे फूट, तीनशे पासष्ट फूटची गरज काय? आणि म्हणून हे राज्य सरकार शेतकऱ्याला मातीत घालण्याचं काम करत आहे आणि म्हणून ही जनता कदापि खपून घेणार नाही. या संदर्भामध्ये राज्य सरकारला या ठिकाणी जुन्नर असेल, आंबेगाव तालुका असेल किंवा इतर संगमनेर तालुका असेल, अनेक रस्त्याने संगमनेर तालुक्यामध्ये प्रांत कचेरीवर मोर्चा काढला. राजुरी असेल या ठिकाणी उपोषण, साखळी उपोषण केलं, उपोषण केलं आणि या संदर्भामध्ये सरकारला हा रस्ता कुठल्याही परिस्थितीत रद्द करा म्हणून आग्रही मागणी केली. यावरती राज्य सरकारने स्थगिती दिले म्हणून सांगितलं. स्थगिती दिले सत्तावीस ऑगस्टला राजुरीत उप-, उपोषण झालं.
वीस ते सत्तावीस ऑगस्ट यामध्ये संवाद यात्रा काढली गेली आणि म्हणून त्याच्यानंतर सरकारने स्थगिती दिली म्हणून सांगितलं, परंतु स्थगिती बांधवांना दिली नाही, तर यांची जी काही संपादनाची प्रक्रिया ही चालूच राहिली. आणि म्हणून या निमित्ताने आमची जाहीरपणे मागणी आहे, राज्य सरकारने या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, या राज्याचे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना आमची विनंती आहे का हा जो काही प्रस्तावित जो मार्ग आहे तात्काळ रद्द करा आणि जो काही पुणे नाशिक राष्ट्रीय जो महामार्ग आहे त्याचं त्याचं विस्तारीकरण करा. आता नाशिक फाटा ते खेड यामध्ये दहा दहा पदरी रस्ता मंजूर झालेला आहे, त्याचं पुढे जर रुंदीकरण केलं तर नवीन या पुणा नाशिक औद्योगिक महामार्गाची आवश्यकता नाही आणि म्हणून रस्त्याची आवश्यकता नसताना देखील बागायती क्षेत्रातून रस्ता नेला जात आहे. दोन हजार तेराचा कायदा सांगतो बांधवांनो, दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये शेतकऱ्याला विश्वासात घेऊन बागायती जी काही दुपीक पद्धतीचं पीक आहे, बागायती सुपीक जमिनीतून रस्ता नेता येणार नाही अशी पद्धतीचा कायदा असताना देखील हा दोन हजार तेराचा मूळचा कायदा या राज्य सरकारने गुंडाळून ठेवला आणि त्या जो एकोणीसशे पंचावन्नच्या सक्तीचा भूसंपादनाचा जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी करून सक्तीचं भूसंपादन आणण्याचा प्रयत्न केला. भूसंपादन एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्याची आख्यायिका जर पाहिलं, या देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस ला, तेव्हा विकासाच्या दृष्टिकोनातून जेव्हा गरज भासली तेव्हा असणारे या देशातले असणारे संस्थानिक असतील, वतनदार असतील, जमीनदार असतील, यांच्याकडनं जमिनी घेण्याचा प्रयत्न म्हणून भूसंपादन सक्तीचा कायदा एकोणीसशे पंचावन्नचा आणला. अरे आमचा अल्पभूधारक शेतकरी हा काही जमीनदार आहे का, वतनदार आहे का, संस्थानिक आहे का, त्याच्या जमिनीवरती आपण त्याला बेघर उद्ध्वस्त करण्याचा डाव आपण आखत आहात. हे राजकीय नेते मंडळी आणि वसले राजकीय नेते मंडळी असणारे ठेकेदार हे मिली भगत आहे. सर्वसामान्य जनतेला चिरडून यांचा जो घाट चाललेला आहे, परंतु ही जनता कदापि खपून घेणार नाही. वेळ प्रसंगाला रस्त्यावर उतरू, रक्त सांडलं तरी चालेल, घरात सोडून मरण्यापेक्षा रस्त्यावर रस्त्यावर उतरून मरायचं बेहतर, तरी आम्ही आता मागे हटणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये हा रस्ता होऊ देणार नाही म्हणजे नाही, हा आमचा या निमित्ताचा पक्का निर्धार आहे. म्हणून बांधवांनो, कुठल्याही सर्व राज्याच्या मुख्यमंत्री असतील यांनी आज एक भूसंपादनाच्या संदर्भामध्ये असणारे भूमी अभिलेखचे यंत्रणा असेल, अनेकांना सांगितलं शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी स्थानिक भागामध्ये जर विरोध जरी केला तर सॅटेलाइट पद्धतीनं ड्रोनच्या माध्यमातून मोजणी केली जाईल. परंतु बांधवांनो, कुठल्याही स्वरूपात कुठेही याचा जर कुणी जर अधिकारी दिसला तर त्याला पळून लावा, पिटाळून लावा. वेळ प्रसंग आला तर मागे पुढे बघू नका. परंतु आता जीवन मरणाची लढाई आहे. आज आहे तर आहे, नाही तर आपल्याला रस्त्यावर आल्याशिवाय रस्त्यावर लढून मरू, परंतु आता या जमिनीचा बागायती जमीन, या देशामध्ये जमीन तयार होते कुठे जगामध्ये? जमीन क्षेत्र कमी होत चाललेलं आहे. दिवसेंदिवस रासायनिक रासायनिक खताचा वापर करून असणाऱ्या क्षेत्रामध्ये क्षेत्र कमी होत चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये बागायती जवळजवळ दीड हजार हेक्टर मध्ये बाराशे हेक्टर क्षेत्र हे बागायती आहे. बागायती क्षेत्रातून जर कुठून जर रस्ता नेता येत असेल राज्य सरकारने जरूर न्यावा, परंतु आमच्या बागायती क्षेत्रातून रस्ता नेऊ दिला जाणार नाही असं आमचं जाहीर आव्हान आहे. आणि जर या संदर्भामध्ये आपणा सर्वांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो, राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, राज्याचे पालक, या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब, आपणाला जाहीरपणे मी आवाहन करतो, जर हा रस्ता येणाऱ्या कालावधीमध्ये आपण रद्द केला नाही तर आपल्या घरापुढं, आपल्या निवासस्थानापुढं ही जनता हजारोच्या संख्येने हट्टाग्रह आंदोलन करीन, उपोषण करीन. जोपर्यंत हा रस्ता रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणावर उठणार नाही. हे आमचा आजचा हा निर्धार आहे. याची दखल राज्य सरकारने घ्यावी. वेळ प्रसंगी आला तर लक्षात ठेवा, फक्त एकच ठेवा, कुठेही सही करू नका. आपल्या विश्व आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय या जनतेत आपली जमीन कुणी घेऊ शकत नाही. म्हणून या निमित्ताने आपल्याला एवढंच मी निमित्ताने सांगू इच्छितो. आता एकच निर्धार, कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण लढेंगे, लढेंगे आणि जितेंगे, एवढे या निमित्ताने सांगतो. आणि मी या निमित्ताने आपल्या सर्वांना आवाहन करतो की या ठिकाणी असलेले आलेले या तालुक्याचे तहसीलदार साहेब आहेत, या ठिकाणी असणाऱ्या प्रशासनाचे सर्व अधिकारी या निमित्ताने आलेले आहेत, यांना देखील आम्ही निवेदन देऊन आम्ही विनंती करणार आहोत का साहेब, आमचा जो सांगावा या राज्याच्या मुख्यमंत्री असेल, या राज्याचे जे काही मायबाप सरकार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आमचा सर्वसामान्य शेतकऱ्याला रस्त्यावर आणू नका. बागायती क्षेत्र वगळून तुम्हाला कुठून रस्ता न्यायचा तिथं खुशाल न्या, परंतु एक रस्ता असताना दुसऱ्या रस्त्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी गेले तीस वर्षे चाललेला Pune Nashik high speed railway तो संपादन प्रक्रिया झाली असताना देखील तो गुंडाळून ठेवला. ही कुठली राजकीय पॉलिसी, राजकर्त्यांची राजकीय भावना जर चांगल्या पद्धतीची असेल तर निश्चितपणे हा प्रकल्प रद्द होऊ शकतो. याच्यामध्ये सरकारी अधिकारी जरी असल्या तर त्यांचा काय अधिकार, ते कठपुतळीसारखे काम करतात, त्यांना दुसरा काही अधिकार नाही. दिलेलं निवेदन वाटतं त्यांच्यापर्यंत पोहोचवणं एवढं त्यांचं काम आहे. या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो की आपण या ठिकाणी सनदशीर मार्गानं आपण जे आंदोलन या पुढच्या काळात पण करणार आहोत ते सविनय पद्धतीने आंदोलन करणार आहोत. कुठलाही तोडफोड जलादो न करता कुठल्याही स्वरूपाचा कुणालाही त्या निमित्ताने कुठली तोशीत लागणार आहे याची आम्ही काळजी या निमित्ताने घेऊ. आणि या निमित्ताने या ठिकाणी आलेले तहसीलदार साहेब असेल, प्रशासनाचे अधिकारी असेल, यांना देखील निवेदन देणार आहोत. एवढ्या निमित्ताने बोलतो आणि थांबतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.